ते छान भाजून घेते, धुवून घेतली आणि इथं शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, हे टाकणार आहे या भगरीमध्ये. हिरवी मिरची आणि शेंगदाणे बारीक केलेले हे टाकून घेतलेले आहे. तेलामध्येच परतून घेऊ शकता तुम्ही हिरवी मिरची. आणि बटाटा बटाटा आवडत असेल तर बटाटा टाका. मीठ टाकून घ्यायचं. छान असं परतून घेतलंय तुपामध्ये. आणि आता याच्यात गरम पाणी टाकू शकता. पाणी टाकून घेतले, शिजवून घ्यायची आता कमी गॅस करून. तर आता शिजवून घ्यायची छान अशी भगरी. तर आता भगर ना होत आलेले आहे, शिजत आलेले आहे, पाहू शकता. छान अशी गरमागरम खायची. भगरीचा हा तिखट भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर या खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.